तर नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आमच्या घरच्या शेतात आणि ते म्हणजे माझ्या गावाला. आता तुम्ही म्हणसाल तुम तुझं गाव कोणतं? तर माझं गाव भोकर. जाफराबाद रोडने जावं लागतं चिखलीवरून. नंतर जाता जाता समोर शंकरचा मला फोन आला होता आणि तो मधात भेटला. तो म्हणे चाल मला बी यायचं घरी. म्हटलं चाल, काय हरकत नाही. नंतर गाडीवर बसल्यावर त्याने थोडा माझा व्ह्यू घेतला आणि वाटाने जाताना सूर्याचे दर्शन झाले, मावळत्या सूर्याचे. नंतर आम्ही शेतामध्ये पोहोचलो. शेताचा रस्ता बघा किती खरबड आहे. आणि त्यानंतर गेलो आम्ही शेतात. शेतापर्यंत गाडी जात नाही म्हणून लावली अलीकडंच आणि अलीकडं लावून आम्ही हातात कॅरेट घेऊन गेलो शेतापर्यंत. शेतात गेल्यावर आईनं कॅरेटमध्ये टमाटर तोडून ठेवले होते आणि म्हटलं चला आता आपण आतमध्ये जाऊन थोडासा व्ह्यू घेऊ. घरच्यांनी मेथी, पालक, सांबार, आंबटचुका, टमाटर सर्व काही शेतामध्ये पालेभाज्या लावलेल्या आहेत. मी थोडासा माझा व्ह्यू घेतला आणि थोडा फेरफटका मारला. नंतर म्हटलं चला एखादा टमाटर खाऊ. लगेच एक टमाटर खाल्ला आणि शंकरला म्हटलं भाई आता उचल कॅरेट, चल आपल्याला गाडीकडे घेऊन, आता आपल्याला परत अंधार होईल, वावरातून जाताना परत बेजाऱ्या होतील. लगेच कॅरेट उचलून आणले, लगेच बांधले गाडीला आणि धपलो घरी. बाईला म्हटलं थोडासा व्ह्यू घे मा. त्यानंतर माझा थोडासा व्ह्यू घेतला आणि आम्ही पोहोचलो.
भाजी दहा रुपये, भाजी दहा रुपये, गोबी दहा रुपये, भाजी दहा रुपये, गोबी दहा रुपये, भाजी दहा रुपये. चला फुलगोबी वाले, फुलगोबी वाले, हरीवाले, हरी तीस, हरी तीस, हरी तीस, हरी तीस, हरी तीस, हरी तीस.
थेट समोर हे मार्केट सकाळी चार चार वाजता ओपन होते आणि त्यानंतर मी टमाटर मार्केटमध्ये ठेवले. हराशीमध्ये टमाटर, आपल्या टमाटरला एवढा काही जास्त भाव आला नाही, कारण शेतकरी मेहनत करतो आणि शेतकऱ्याला जो भाव मिळाला पाहिजे तो भाव शेतकऱ्याला मिळत नाही आणि शेतकरी मेहनती मेहनत करून सर्व काही मिळवत असतो. मी दोन कॅरेट टमाटर आणले होते आणि दोन कॅरेट टमाटर अगदी भारी होते, पण दोन कॅरेटला टमाटरला फक्त दोनशे दोनशे रुपये कॅरेटनं टमाटर गेले. मनाला थोडं वाईट वाटलं, कारण घरचे खूप कष्ट करतात आणि कष्टातून त्यांनी काहीतरी उगवलं होतं आणि आणि त्याला जे फळ भेटायला पाहिजे ते भेटलं नव्हतं, त्यामुळं थोडं मनाला वाईट वाटलं होतं. मार्केटचं काम संपल्यावर मी थोडासा माझा व्ह्यू घेतला आणि मार्केटचा व्ह्यू घेतला. त्याच्यानंतर मी धकलो घराकडे. मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग ब्लॉग लवकरच तुमच्यासाठी मी घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.